हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 10वा, अध्यायाचं नाव आहे विभूती योग. 15वा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक 15. तर आपण जाणलं आहे की या 10व्या अध्यायात भगवान श्रीकृष्णांनी 8, 9, 10, 11 या 4 श्लोकामध्ये चतुश्लोकी भगवद्गीता अर्जुनाला सांगितली आहे आणि हे ज्ञान प्राप्त केल्यानंतर अर्जुनाने 12व्या श्लोकापासून बोलायला सुरुवात केली आहे आणि अर्जुन आता 15व्या श्लोकात पुढे बोलतो आहे. स्वयं एवात्मनात्मानं वेत्थ त्वं पुरुषोत्तम भूतभावन भूतेश देव देव जगत्पते. भाषांतर: हे पुरुषोत्तम, हे भूतभावन भूतेश देवाधिदेव, हे जगतपते, खरोखर तुम्हीच केवळ आपल्या अंतरंगा शक्तीद्वारे स्वतःला जाणू शकता. तर शब्दशः अर्थ बघूया. स्वयं एव म्हणजे स्वयं भगवंता तुम्ही, एव खचितच निश्चितच, आत्मना आत्मानम म्हणजे आपणच आपल्याला, स्वतःच तुम्ही स्वतःला, वेत्थ जाणता, त्वम तुम्ही कसे आहात, पुरुषोत्तम आहात, भूतभावन आहात, हे सर्व जीवांचे उत्पत्ती करता. भूत म्हणजे सगळे जीव आणि भावन म्हणजे उत्पत्ती करता. भूत ईश, भूत म्हणजे सगळे जीव आणि ईश म्हणजे स्वामी. भगवंता तुम्ही सर्व जीवांचे स्वामी आहात. देव देव म्हणजे हे देवाधिदेव. तर देवाधिदेव किंवा देवदेव याचा अर्थ काय आहे? देवता ज्यांच्याकडे संकटकाळी मदत मागायला जातात असे भगवंत, ते कोण आहेत? देवाधिदेव, देव देव, भगवान श्री कृष्ण. जगतपते संपूर्ण ब्रह्मांडाचे स्वामी, हे जगतपते. जगतपते म्हणजे काय? जगत अधिक पते. तुम्ही काय आहात? अख्ख्या संपूर्ण ब्रह्मांडाचे पती आहात, स्वामी आहात. अशा प्रकारे. <clears throat> तर आपण हे जाणतो आहोत की जेव्हा म्हणजे एक तर आपल्याला कळलं, इथे म्हटलं आहे की भगवंत आहेत, भगवंतांना अर्जुन म्हणतोय, खरोखर तुम्हीच केवळ आपल्या अंतरंगा शक्तीद्वारे स्वतःला जाणू शकता. आणि भक्त आहे तो देखील थोड्या प्रमाणात भगवंतांना जाणू शकतो. कधी? जेव्हा भक्त भगवान श्रीकृष्णांच्या प्रसन्नतेसाठी भगवंतांची भक्तिमय सेवा करतो आणि त्यावेळी तो काय करतो आहे, भगवंतांची जी अंतरंगा शक्ती आहे तिचा आश्रय घेतो आणि तेव्हा त्याची सेवा बघून, त्याचा प्रयत्न बघून, त्याची अनन्य भक्ती बघून भगवंतांच्या कृपेने, म्हणजे भगवंत आपल्या कृपेने त्याला ज्ञान देतात. म्हणजेच असा जो भक्त आहे तो भगवंतांच्या कृपेने काही प्रमाणात भगवान श्रीकृष्णांना जाणू शकतो. तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, <clears throat> ही जी पहिली ओळ आहे ना श्लोकाची, ती लिहित आहेत, स्वयं एव आत्मनात्मानं वेत्थत्वं पुरुषोत्तम. तर अर्जुन म्हणतो आहे, हे भगवंता, तुम्ही स्वतःला स्वतःच्या ज्ञानशक्तीने जाणता. जसं आपण या भाषांतरात दुसरी ओळ वाचली बघा, तुम्हीच केवळ आपल्या अंतरंगा शक्तीद्वारे स्वतःला जाणू शकता. तर अर्जुन आहे त्याने 10.14मध्ये सांगितलं आहे, काय सांगितलं आहे की मी भाषांतर वाचते 10.14चं. हे कृष्ण, तुम्ही जे सर्व मला सांगितले आहे ते मी पूर्णतया सत्य मानतो. हे भगवान, देवता तसेच दानव तुमचे व्यक्तित्व जाणू शकत नाहीत. तर 10.14मध्ये अर्जुनाने काय म्हटलंय की हे जे देवता आहेत हे तसेच दानव आहेत ते तुमचं व्यक्तित्व आहे ते जाणू शकत नाहीत. का? कारण भगवंतांनी आधीच सांगितलं आहे की ते भगवंतांनंतर उत्पन्न झाले आहेत, भगवंतांनीच त्यांना उत्पन्न केलं आहे, त्यामुळे सगळ्यांचे आधी उगम असलेले भगवंतांना ते जाणू शकत नाहीत. तर आपण एक जाणलंय की 10.14मध्ये अर्जुन म्हणतो आहे की देवता आणि दानव तुमचं व्यक्तित्व जाणू शकत नाही आहेत, आणि 15मध्ये लगेचच अर्जुन म्हणतो आहे की हे भगवंता, तुम्ही स्वतःला पूर्णपणे जाणू शकता आणि जे भक्त आहेत तेही तुमची जर त्यांनी अनन्य भक्ती केली तर तेही तुम्हाला काही अंशी काही प्रमाणात जाणू शकतात. तर हे ज्या एव शब्द आहे बघा, एव शब्द आपल्याला पहिल्या ओळीत दुसरा दिसतो आहे, स्वयं एव, खचितच. तर या शब्दाद्वारे अर्जुन आहे तो सांगतो आहे असं श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवंता, तुमच्या कृपेने तुमचे जे भक्त आहेत ते काही प्रमाणात, काही अंशात तुम्हाला जाणू शकतात. आता अर्जुनाने हे जे विविध शब्दामध्ये भगवंतांना पुकारलं आहे त्याबद्दल श्रील बलदेव विद्याभूषण एक एक करून लिहित आहेत, ते वाचूया. अर्जुन म्हणतो आहे पहिल्या ओळीत शेवटचा शब्द पुरुषोत्तम, हे पुरुषोत्तम. पुरुषोत्तमचा अर्थ काय आहे तर सर्व पुरुषांचे म्हणजे सगळे जे जीव आहेत त्यांचे तुम्ही ईश्वर आहात. पुढे दुसऱ्या ओळीत अर्जुन म्हणतो आहे हे भूतभावन, म्हणजे तुम्ही आहात सर्व जीवांचे जनक आहात. तर जरी भगवान श्रीकृष्ण हे सर्व जीवांचे जनक आहेत, उत्पत्तीकर्ता आहेत, निर्माता आहेत, तरी असं होऊ शकतं की कुणीतरी भगवंतांचा योग्य असा सन्मान करणार नाही. आणि म्हणून अर्जुन पुढे भगवंतांबद्दल म्हणतो आहे भूतेश, भगवंता तुम्ही सर्व जीवांचे नियंता आहात आणि म्हणून तुम्ही सन्माननीय आहात. तर भगवंत हे नियंता असू शकतील, पण पुढे कुणी म्हणेल की ते पूजनीय नाही आहेत. आणि म्हणून अर्जुन आहे तो म्हणतो देव देव, हे भगवंता तुम्ही देवांचेही देव आहात. देवतांची आराधना उपासना सामान्यतः लोक करत असतात, मात्र हेच देवता भगवान श्रीकृष्णांची आराधना करतात. म्हणजेच देवता हे भगवान श्रीकृष्णांचे भक्त आहेत. स्वतःवरच्या संकटकाळात या देवता आहेत त्या भगवान श्रीकृष्णांचाच आश्रय घेतात. पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की अर्जुन म्हणतो आहे की जरी कुणी पूजनीय आहे पण तोच सगळ्यांचं रक्षण करता असेलच असं नाही. म्हणजे एखादा व्यक्ती पूजनीय आहे पण तोच सगळ्यांचं रक्षण करू शकतो असं, रक्षण करेलच असं नाही. आणि म्हणून अर्जुन पुढे भगवंतांबद्दल म्हणतो आहे जगतपते, अर्थात हित अहिताचे उपदेश करून मार्गदर्शन करणारे भगवान श्रीकृष्ण हे संपूर्ण विश्वाचे पालक आहेत. तर भगवंत आहेत ते मार्गदर्शन करतात. काय हित, काय योग्य आहे आपल्यासाठी, काय अहित आहे, काय आपल्यासाठी अयोग्य आहे, या सगळ्याचं मार्गदर्शन करणारे भगवान श्रीकृष्ण आहेत. ते संपूर्ण विश्वाचं पालन करतात. <clears throat> जगतपते. तर जसं आपण हा आपल्यासमोर ग्रंथ आहे, तर भगवंतांनी वेदव्यास होऊन साहित्यिक अवतार आहे हा वेदव्यास हा भगवंतांचा. ते म्हणजे वेदव्यास बनून भगवंतांनी काय केलं, वैदिक शास्त्र लिहिलं आणि काय करावं आणि काय करू नये याचा उपदेश दिला. जसं आपल्यासमोर आता भगवद्गीता आहे, त्यात सुद्धा भगवान श्रीकृष्ण मार्गदर्शन करत आहेत. तर असे जे भगवंत आहेत ते सर्वांचे पालन पोषण करता आहेत. तर जी दुसरी ओळ आहे त्यात जो भूतभावन शब्द आहे आणि इतर शब्द आहेत त्याच्याबद्दल पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहित आहेत. भूतभावन हे सर्व जीवांचे उत्पत्ती करता. तर तुम्ही हे भगवंता सगळ्या जीवांचे उत्पत्ती करता आहात आणि तुम्हीच भूतेश आहात, सर्व जीवांचे स्वामी, नियंत्रक, परमेश्वर पण तुम्हीच आहात. जसं आपण आपल्या जीवनात पाहतो की एखादा नोकरी करणारा व्यक्ती असतो, तर त्याला त्याचं शरीर, त्या व्यक्तीला त्याचं शरीर स्वतःच्या आईवडिलांकडून मिळालेलं असतं. आणि हा व्यक्ती नोकरी करतो आहे ज्या ऑफिसमध्ये, तर तो व्यक्ती त्या ऑफिसमधल्या बॉसच्या नियंत्रणाखाली असतो. म्हणजेच बॉस आहे तो त्या व्यक्तीचा स्वामी, मालक असतो. ठीक आहे. तर भूतभावन हा जो शब्द आहे त्याचा शब्दशः अर्थ आपण बघूया. भूतभावन म्हणजे सर्व जीवांचे उत्पत्ती करता. म्हणजेच भगवान श्रीकृष्ण हे सर्व आध्यात्मिक आणि सर्व भौतिक तत्वांचे, सगळ्या जीवात्म्यांचे, नंतर ही जी प्रकृती आहे म्हणजे भगवंतांच्या शक्ती आहेत, सगळ्यांचे भगवंत उत्पत्ती करता आहेत. आणि भगवंत भूतेश सुद्धा आहेत, म्हणजे सर्व जीवांचे स्वामी आहेत, सर्व आध्यात्मिक आणि सर्व भौतिक तत्वांचे सुद्धा, सगळे ह्या ज्या शक्ती आहेत भगवंतांच्या, प्रकृती आहेत, त्यांचे सुद्धा भगवंत नियंत्रक आणि स्वामी आहेत. तर हे जे वरचं उदाहरण पाहिलं, नोकरी करणारा मनुष्य आहे ज्याला शरीर मातापित्यांकडून मिळालंय आणि नोकरी करतो आहे तो एका बॉसच्या नियंत्रणाखाली, तर ते उदाहरण देऊन इथे समजवलं आहे की वरच्या उदाहरणावरून आपण जाणले की ज्याच्याकडून एखादी वस्तू उत्पन्न झाली आहे, पण याचा अर्थ असा नाही की तो जो उत्पन्न करता आहे तो त्या व्यक्तीचा नियंत्रक आहे. आणि जो नियंता आहे याचा अर्थ असा नाही की तो त्या वस्तूचा किंवा व्यक्तीचा उत्पत्तीकर्ता सुद्धा आहे. तर हा मुद्दा जरा नीट जाणून घेऊया. जो आपण म्हटलं की नोकरी करणारा व्यक्ती आहे, त्याला शरीर कोणाकडून प्राप्त झालंय? स्वतःच्या आईवडिलांकडून. आणि तो नियंत्रणात कोणाच्या आहे? बॉसच्या आहे. आणि म्हणून इथे म्हटलंय की एखादा व्यक्ती, एखादी वस्तू किंवा एखादी व्यक्ती उत्पन्न झाली आहे ज्याच्याकडून, तर ह्याचा असा अर्थ नाही आहे की तोच व्यक्ती म्हणजे जो उत्पन्न करता आहे तोच त्या व्यक्तीचा नियंत्रक होऊ शकेल. तर हा जो नोकरी करणारा व्यक्ती आहे त्याचे उत्पन्नकर्ता वेगळे आहेत आणि त्याचा नियंत्रणकर्ता वेगळा आहे. आणि हाच मुद्दा दुसऱ्या प्रकारे काय कसा मानला आहे आपण, की जो एखाद्या वस्तूचा एखादा व्यक्ती नियंत्रक आहे तर ह्याच्यासाठी हे जरूर नाही आहे की त्या नियंत्रक व्यक्ती आहे त्याच्याकडूनच या व्यक्तीचा उगम झालेला आहे, तो त्याचा उत्पत्तीकर्ता आहे. पण भगवान श्रीकृष्ण कसे आहेत? सगळं काही भगवंतांपासूनच निर्माण झालं आहे आणि भगवंत सगळ्यांचेच स्वामी, परमेश्वर, नियंत्रण करता, पालनपोषण करता आहेत. तर सारांश रूपात आपण हेच जाणलं आहे की भगवान श्रीकृष्णांकडूनच सगळं काही उत्पन्न होतं आणि भगवान श्रीकृष्णच प्रत्येकाला नियंत्रित करीत असतात. म्हणजे हा जो जीवात्मा आहे त्याच्याकडे सूक्ष्म स्वातंत्र्य, मायन्यूट इंडिपेंडन्स किंवा स्वेच्छा म्हटलं जातं, ती तर असतेच, पण हा जो जीवात्मा आहे त्याच्या पूर्वकर्म, पूर्व इच्छांनुसार त्या जीवात्म्याला नवीन शरीर देणं, त्याला बुद्धी देणं, त्याला त्याची पूर्वकर्म आहेत त्यानुसार कर्मफळ देणं, हे सगळं आहे ते भगवंत करतात. आणि असे भगवंत आहेत त्यांना अर्जुन म्हणतो आहे पहिल्या ओळीत पुरुषोत्तम. तुम्ही कोण आहात? परमपुरुष आहात, पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण. ह्याला इंग्रजीत म्हटलं जातं supreme personality of Godhead. तर अशा प्रकारे अर्जुनाने या 15व्या श्लोकात भगवंतांना 5 विविध नावांनी संबोधित केलं आहे. पहिल्या ओळीत आहे पुरुषोत्तम आणि दुसऱ्या ओळीत 4 नावं घेतली आहेत, भूतभावन, भूतेश, देवदेव आणि जगतपते. तर अशा प्रकारे ही जी श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झाली आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.